महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल, लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता 12वी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: 9823016566, 9156391616. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच. सातपूरमध्ये दुचाकी आणि आयशरच्या धडकेत युवक ठार, नातेवाईकांनी त्वरित कारवाईची केली मागणी. गुरुवार दिनांक 6 रोजी सायंकाळी 7:30च्या दरम्यान सातपूर येथील बॉस कंपनीसमोर दुचाकी व आयशर गाडीच्या धडकेत 29 वर्षीय प्रशांत गांगुर्डे याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत गांगुर्डे, राहणार ITI colony, श्रमिक नगर, आपल्या दुचाकीवरून बॉस कंपनीकडे जात असताना आयशर गाडीने त्याला धडक दिली. या धडकेत त्याचे डोके गंभीरपणे दुखापत झाल्याने त्यास जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याला मृत घोषित करण्यात आले. प्रशांत गांगुर्डे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियात हळहळ व्यक्त होत आहे. त्याची आई आणि एक विवाहित बहीण असून या घटनेमुळे संपूर्ण कुटुंब शोकाकुल आहे. प्रशांतचे मित्र, नातेवाईकांनी पोलीस प्रशासनाकडे आवाहन केले की जो कोणी अज्ञात व्यक्ती अपघात करून पळ काढला असेल त्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन योग्य कारवाई करावी. त्यांनी असेही स्पष्ट केले, तोपर्यंत मृतदेह कुटुंबियांकडे सोपवू नये आणि न्याय मिळवून देण्यात यावा. सातपूर पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून अपघातासंबंधी सखोल चौकशी केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
बोला. मी सचिन कुमावत, घंटागाडी कर्मचारी असून तो माझा जिवलग मित्र होता. तो पण घंटागाडी कर्मचारी आहे. त्याचा बॉस कंपनीजवळ अज्ञात गाडीने त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो जागेवर मृत्यू पावलेला होता. त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार आता सिव्हिलमध्ये पोहोचलेलो आहे. आमची एकच इच्छा आहे का पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर त्या गाडीची कारवाई करावी आणि त्या जो अज्ञात व्यक्ती आहे त्याला गिरफ्तार करावं. तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, कारण की आत्ताच त्याच्या मोठ्या भावाचं एक 3 वर्षापूर्वी त्याचा मोठा भाऊ पण वारलेला आहे. वडील पण नाही त्याला, फक्त एक आई आणि बहीण होती. त्यामुळे त्याच्या मागं कोणीच पाठिंबा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार एकच इच्छा आहे का त्याला, त्या गाडीवाल्याला लवकरात लवकर पकडावं आणि आमच्या मित्राला न्याय द्यावा, हीच तुमच्यामार्फत विनंती आहे. लवकरात लवकर या गाडीवर कारवाई व्हावी अशी विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.